देवपूजा झाल्यावर रोज देवासमोर साखर किंवा नैवेद्य तुम्ही ठेवत आहात. आपल्या घरात रोज देवपूजा केल्यानंतर आपण देवाला जो नैवेद्य ठेवत असतो तो नैवेद्य कसा अर्पण करावा, नैवेद्य अर्पण करता वेळेस कोणती चूक आपल्याकडून होते, त्यामुळे आपल्याला संकट व त्याचे दोष आहे ते आपल्या संपूर्ण परिवाराला भोगावे लागते. देवांना चुकूनही हा नैवेद्य अर्पण करू नये. किती वेळ आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, लाईक करायला विसरू नका. तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये पूजा झाल्यानंतर सर्व कुटुंबामध्ये घरामध्ये देवाला नैवेद्य ठेवला जातो, पूजा केली जाते. मन शांत करण्याकरिता, सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी, मुलांची चांगली नोकरी लागावी, व्यवसायात भरभरून यश मिळावं, घरात आणि कर्ज जे आहे हे कमी होण्यासाठी घरातील स्त्री असेल किंवा पुरुष असेल नित्यनेमाने पूजा करत असतात. आपल्या शास्त्रामध्ये उपासनेसाठी काही नियम सांगितले गेलेले आहेत, याचे पालन करणे खूप गरजेचे आहे. मंत्र, साधना, जप, अभिषेक, नैवेद्य अर्पण करणे याला खूप महत्त्व दिले जाते. घरातील आरती करण्यापर्यंत धार्मिक श्रद्धा आहे. नियमाचे काटेकोरपणे मनोभावे पूजा केल्याने सर्व व्यक्तीच्या इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण होतात. देवाला प्रसाद, साखर, नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम आहेत जे शास्त्रामध्ये खूप वेगळे सांगितले गेलेले आहेत. देवाला नैवेद्य तुम्ही ठेवता किंवा काही नियम आवर्जून लक्षात ठेवायला हवेत. तर काही व्यक्ती देवाला नैवेद्य अर्पण केल्यावर बराच वेळ नैवेद्य हा देवाजवळ ठेवला जातो, तिथेच सोडून देत असतात. असं करणं शास्त्रामध्ये चुकीचं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला देवाची अवकृपा होत असते, त्यांचे आशीर्वाद प्राप्त होणार नाहीत. त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या कुटुंबातील पतीवर, मुलांवर होतं. देवाला नैवेद्य अर्पण नैवेद्य तुम्ही दाखवत आहात तर नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नये. देवासाठी नैवेद्य छोट्याशा चौरंगावर आवर्जून ठेवायला हवा. देवासाठी आपण जे नैवेद्य ठेवलेला आहे चुकूनही जमिनीवर ठेवू नका, ही काळजी आवर्जून आपल्याला घ्यायची आहे. नैवेद्य नेहमी स्टीलच्या ताटामध्ये, सोने, चांदी किंवा पितळ किंवा मातीपासून बनवलेले भांडे आहे त्यामध्ये तुम्ही आवर्जून नैवेद्य ठेवावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या भांड्याला खूप महत्त्व दिले जाते. अत्यंत सात्विक आणि पवित्र म्हटलं जाते या वस्तूंना. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य ठेवायला खूप नियम सांगितले गेलेले आहेत. म्हणून तुम्ही केळीच्या पानावर किंवा स्टीलच्या ताटामध्ये, चांदीच्या ताटामध्ये हा नैवेद्य ठेवू शकता. नैवेद्य तसाच ठेवू नका. तर मंडळी, आपण नैवेद्य तसाच देवाजवळ ठेवत असतो आणि दिवसभर नैवेद्य तसाच राहतो, हे पूर्णपणे चुकीचे आहे. याचे परिणाम आपल्या घरातील सर्व सदस्यावर होत असतात, नकारात्मक परिणाम होत असतात.
श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर आणि आपली जी कुलदेवता किंवा कुलदेवी आहे त्यांचे नामस्मरण करून हा नैवेद्य आवर्जून ठेवावा. शिरा ठेवू शकता, साखर ठेवू शकता, गुळ खोबरं हा नैवेद्य ठेवू शकता आणि हा अर्पण न केलेला नैवेद्य जो आहे हा नैवेद्य घरामध्ये वाटायचा. हा प्रसाद तुम्ही वाटू शकता. असं केल्यामुळे आपल्या घरात राहणाऱ्या व्यक्तींवर, मुलं असेल, पती असेल, त्यांच्यावर चांगला प्रभाव पडत असतो. घरामध्ये अडचणी, दुःख, त्रास या सर्व दुःखातून त्रासातून आपली सुटका होते. जर आपण देवासमोर हा नैवेद्य असाच ठेवून दिला, पूजा केलेली आहे, नैवेद्य ठेवलेला आहे, तर तुम्ही जी पूजा केलेली आहे त्यावर देव नाराज होत असतात. असं म्हटलं जाते की देवाला तुम्ही नैवेद्य अर्पण करत आहात, तसंच तुम्ही देवासमोर ठेवत असाल तर विश्वेश्वर, चंदेश्वर, चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात सदैव राहतील आणि घरात दुःख संकट आपल्या वाट्याला येतील. नैवेद्य हा सर्व घरातील कुटुंबातील सर्व सदस्यांनी खायला हवा. हा प्रसाद म्हणून नैवेद्य ग्रहण करायला हवा. असं केल्यामुळे घरातील दुःख, संकट, अडचणी दूर होतात, नकारात्मकता दूर होत असते. देवाजवळचा नैवेद्य खाल्ल्यामुळे देव आनंदी होत असतात. हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे देवाप्रती आपला आदर व्यक्त करणे होय. यावर आपली कुलदेवी प्रसन्न होत असते. आता पाहूया की आपण नैवेद्य अर्पण करत असतो, कोणती चूक करतो ज्यामुळे आपण नैवेद्य ठेवलेला आहे त्यामुळे आपल्याला दुःख संकट भोगावे लागतात आणि पश्चाताप भोगावा लागतो. सण उत्सव आल्यानंतर आपण देवाला नैवेद्य ठेवत असतो, त्यावेळेस आमटी बनवत असतो किंवा भजे कांद्याचे बनवत असतो. तर हा जो नैवेद्य आहे हा चुकूनही देवाला दाखवू नका, कारण नैवेद्यामध्ये कांदा लसूण जो आहे हा वर्ज्य म्हटला जातो. हा वापरत असतो कारण कांदा आणि लसूण हा मांसाहारी पदार्थामध्ये मोडला जातो, तामसीन आहारामध्ये मोडला जातो. म्हणून चुकूनही हाच नैवेद्य आहे हा आपल्या देवाला दाखवू नका. आपल्याला नैवेद्य सात्विक आहार जो आहे, जसं की वरण भात, भाजी पोळी, मेथीची भाजी, हाच नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. देवाला फळे, साखर किंवा रोज आपण भाजी चपाती करत असतो तर तो नैवेद्य आपण ठेवू शकतो. पण देवाला गोड नैवेद्य अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्ही गोड नैवेद्य आवर्जून ठेवावा. योग्य पद्धतीने आपण देवाला नैवेद्य ठेवला, आपल्याला आपल्या जीवनामध्ये अन्नधान्याचा साठा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. नैवेद्य अर्पण करता वेळेस हा मंत्र आवर्जून म्हणावा. देव भक्तीचा भुकेला आहे. आपण भक्ती केल्याने देव लवकर प्रसन्न होतात. आपण भक्ती केल्याने देव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. रोज आपण जेवण करत असतो, भोजन करत असतो आणि देवाजवळ आपण देवासमोर साखर अर्पण करतो, हे चुकीचे म्हटले जाते. हे योग्य आहे का? म्हणून आपण रोज भोजन करणे अगोदर सर्वात प्रथम आपण देवांना नैवेद्य अर्पण करायला हवा, नंतर आपण ग्रहण करायला हवा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण केल्यानंतर पूजा झाल्यानंतर नैवेद्य ठेवून आपण अन्नग्रहण करावं. ज्या पाण्याने आपण देवपूजा करतो किंवा पिण्याचे पाणी वापरतो त्याच पाण्याने आपल्याला स्वयंपाक हा करायचा आहे.
शुद्ध असायला हवा, ते वापरलेलं नसावं. एका शुद्ध ताटामध्ये आपल्याला हे नैवेद्य ठेवून देवाला अर्पण करायचं आहे आणि 3 वेळा आपल्याला आचमन करायचं आहे. तुम्ही चमच्याने करू शकता किंवा पळी घेतली तरीही चालेल. पाणी नैवेद्यावरून फिरवून 3 वेळा एका पात्रामध्ये तुम्ही टाकू शकता. ज्या ताटामध्ये आपण देवांना नैवेद्य करणार आहोत ते ताट देवासाठीच ठेवावं. त्या ताटामध्ये नैवेद्य ठेवावा. या ताटामध्ये आपण भोजन करू नये या गोष्टीची काळजी आपण घ्यायला हवी. देवाजवळ आपण साखर ठेवतो व साखरेला नैवेद्य म्हटला जात नाही. आपण जो स्वयंपाक करतो, आपण जे खातो तोच नैवेद्य देवाला अर्पण केला जातो, त्यालाच नैवेद्य असं म्हटले जाते. देवाजवळ आपण साखर ठेवत असतो, हा प्रसाद झाला. आपल्या घरामध्ये जे शुद्ध शाकाहारी पदार्थ बनवत असतो ते नैवेद्य देवाला अर्पण करणे म्हणजे नैवेद्य होय. देवाला नैवेद्य आपल्या इच्छेनुसार ठेवावा, पण देवाला जो नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत तर तो घरात आपण स्वतः बनवलेला असावा. कारण घरातील स्त्रीला अन्नपूर्णा लक्ष्मी माता या देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. तिच्या हाताने बनवलेले नैवेद्य भोजन अत्यंत पवित्र म्हटलं जाते. तर असं म्हटलं जाते की भोजन बनवत असताना हसत खेळत भोजन बनवावं. रागाने किंवा मनामध्ये राग घेऊन स्वयंपाक करू नये. आपण जो राग आणलेला आहे किंवा मनामध्ये क्रोध असेल तर त्या जेवणामध्ये उतरत असतो. त्याचे नकारात्मक परिणाम शरीरावर होत असतात व मनामध्ये शुद्ध आणि भाव जो आहे असल्यामुळे बाहेरच्या जेवणामध्ये नसतात. म्हणून घरामध्येच अन्न स्वयंपाक बनवून सर्व व्यक्तींना खाऊ घालावा. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम आहेत ते बघूयात. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करता वेळेस 2 मिनिट आपल्याला डोळे बंद करायचे आहेत आणि देवासमोर आपल्याला हात जोडायचे आहे आणि असं म्हणायचं आहे, तर यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने आम्ही तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत, हा नैवेद्य तुम्ही स्वीकार करावा. देवाला अर्पण केलेल्या नैवेद्याचे नेमके काय करावे? देवाला अर्पण केलेल्या नैवेद्य सर्व कुटुंबातील व्यक्तींना खायला हवा, प्रसाद म्हणून ग्रहण करायला हवा. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर 2 वेळा त्या ताटावरून पाणी उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा गडबा आपल्याला इथे ताटात भरून घ्यायचा आहे आणि त्या ताटावर आपल्याला किंवा ते ग्लास भरून ठेवलेला आहे त्यावर आपल्याला एक छोटीशी प्लेटसुद्धा ठेवायची आहे. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करत असतो. ते पाणी अमृतासमान बनत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. आपण जेव्हा पाणी पित असतो त्या पाण्यामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये तुम्ही या पाण्याचा वापर करून पिऊ शकतात. देवाची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरत असते, त्यामुळे हे पाणी खूप पवित्र बनत असते. या पाण्याचा आपण स्वयंपाकामध्ये उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे आजार, दुःख, त्रास, रोग, दोष दूर होतात.
नैवेद्य ठेवण्यापूर्वी आपल्याला उंच ठेवायचा आहे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करता वेळेस चौरंग किंवा पाट ठेवून जेवण करायचे. म्हणून आपण नैवेद्य देवाला अर्पण करता वेळेस चौरंग किंवा छोटासा पाटावर ठेवावी, खाली जमिनीवर चुकूनही ठेवू नये. त्याचबरोबर अभिषेक करत असताना ताट घ्यावे, चुकूनही जमिनीवर ताटामध्ये अभिषेक करू नये. त्याखाली पाट आवर्जून असावा. देवांना नैवेद्य अर्पण करता वेळेस हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे, ज्यामुळे आपण जे नैवेद्य ग्रहण केलेला आहे किंवा अर्पण केलेला आहे तर त्याचे जे संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होईल. तर पहा, नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवून जमिनीवर पाण्याने चौकोन काढून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यभोवती पाणी सोडून खालील मंत्र आवर्जून म्हणावा. या 5 आहुती आहेत. ओम प्राणाय स्वाहा हवा, ओम अपनाय स्वाहा जमीन, ओम व्यानाय स्वाहा आकाश, ओम उदनाय स्वाहा पाणी, ओम समानाय स्वाहा अग्नी, ओम ब्राह्मणे स्वाहा नैवेद्यम समर्पयामी असा हा मंत्र आहे. ताटावरून पाणी फिरवत असताना हा मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणून नैवेद्य आवर्जून देवाला दाखवावा. अशा पद्धतीने हा मंत्र म्हटल्यामुळे देव नैवेद्य ग्रहण करत असतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. म्हणून या नियमांचं पालन करावं. व्हिडिओ थोडासा माहितीपूर्ण वाटला तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत नक्की पहा.